कोकणात तुम्ही ऐकलं असेल चेडावाला.
हो.
चेडा असतो, त्याला राखणदार म्हणतात. लोकं तो घरी घेऊन येतात, त्याला पूजतात आणि मग तो काय करतो, पूर्ण असं पिढ्यानपिढ्या चालतं ते.
अच्छा.
तो रक्षण करतो आणि भक्षणही करतो. इफ तुमचा कोणी शत्रू असेल तर त्याला तो मारून टाकेल.
बापरे!
आणि इफ तुमचा काही ग्रोथ असेल, फॉर एक्झाम्पल एखाद्याचं शेतात पीक चांगलं येत नसेल, ते आणून घरात बसवलं तर त्याचं पीक चांगलं येईल, मार्केटमध्ये ते उत्तम दराने विकलं पण जाईल, अशा गोष्टी होतात. सो एका फॅमिलीना आधीपासून ते आणून ठेवलेलं, पण आत्ताची जी पिढी आहे त्यांची, त्यांनी नाही केलं because ते मुंबईला शिफ्ट झाले.
ओके.
सो ते गावातच राहिलं, सिंधुदुर्ग गाव होतं ते. सो तिकडे असं झाल्यानंतर हे लोकांना ग्रोथ नाही आहे, कामं थांबले आहेत, है ना. आणि अचानक एक प्रकार घडायला लागला, म्हणजे त्या व्यक्तीची जी बायको होती ती जोरात जोरात रात्रीची किंचाळायची.
हं.